मंदिर आहे, जरा आज जाऊन दर्शन घेऊया. या घोड नदीच्या घाटावरती येऊन पोहोचतोय इथे. तर आत्ता वाजले पावणे एक आणि आपण आता निघालोय खडकी पिंपळगावकडे, जिथं अजून एक भुईकोट किल्ला आहे. तर आत्ता मी आहे वापगावमध्ये. तर याच्या मागचा भाग तुम्ही बघितला नसेल तर जाऊन नक्की बघा, तिथे मी वापगावचा भुईकोट किल्ला दाखवला आहे. तर आता निघूया, आपल्याला जायला एक अर्धा पाऊण तास लागेल खडकी पिंपळगावला. जाता जाता कुठेतरी ब्रेक घेऊया आणि थोडा चहा नाश्ता करूया, कारण सकाळी तसं निघालो आहे, काहीच खाल्लं नाही. तर आता वापगावमध्ये, वापगावमधनं आता निघालो आहे खडकी पिंपळगावला आणि तिकडे जाऊन आपण आत्ता खडकी पिंपळगावचा भुईकोट किल्ला बघणार आहे. चला निघूया. तर आपण हे वापगाव सोडलं आहे. हा तुम्हाला खाली दिसतोय ते सगळं वापगावच आहे आणि तो डोंगर. आणि आपण आता हा मधल्या रोडनी निघालो आहे खडकी पिंपळगावकडे. तर आपल्याला अजून लागतील अर्धा तास चौतीस मिनटं. तर छोट्या रोडने आपण आता पलीकडे खडकी पिंपळगावकडे निघालो आहे. वाजलेत आत्ता पावणे एक. तर बघूया किती वेळ लागतोय. सव्वा एकपर्यंत पोचायला पाहिजे, पण आपण मी म्हणतोय थोडा ब्रेकची गरज आहे, थोडा ब्रेक घेऊया आणि थोडं चहा नाश्ता करूया. पुढे जर बऱ्यापैकी आपल्याला जागा सापडली तर, आणि थोडं चहा नाश्ता करून मग आपण खडकी पिंपळगावकडे जाऊया. आणि येताना आपण मग सरळ मंचर मार्गे, मंचरवरनं सरळ आपण राजगुरुनगर मार्गे परत येणार आहे. तर आता निघालो आपण खडकी पिंपळगावकडे. आत्ता एक आपण घाट उतरतोय, तर किती मस्त व्ह्यू दिसतोय बघा. छोटाच रोड आहे, छोट्या रे रोडने आपण वापगावकडनं खडकी पिंपळगावकडे चाललोय. तर मग अशी जो छोटा घाट चढला होता तो नाही आहे हा, पण त्यामुळं आपण उंचीवरती आलो होतो. तर आता इकडून आपण परत खाली चाललोय. हा छोटासा घाट आहे आणि हे बघा किती मस्त वाटते खाली, जर तुम्हाला दिसत असेल तर. बऱ्याच उंचीवरती आलोय आपण आणि आता खाली उतरून चाललोय.
तर सव्वा एक झाले. आपण थोडा आता इथे राजमुद्रा प्युअर व्हेज आणि नाश्ता सेंटर आहे, तर जेवणार नाही आहे पण नाश्ता करूया थोडा आणि मग कंटिन्यू करूया. तर आता हायवेलाच आहे, हायवे म्हणजे हायवे नाही आहे, छोटा रोड आहे. तर थोडासा नाश्ता वगैरे करूया आणि मग आपण एक दहा मिनटं लागतील अजून खडकी पिंपळगावला, मग कंटिन्यू करूया. तर सव्वा एक वाजतेत बरोबर. चला थोडा नाश्ता करून घेऊया. तर इथे मी आतमध्ये बसलो आहे, पण मी म्हटलं आता नाश्त्याचा टाईम निघून गेले आणि इथं पण नाश्ता बंद केला आहे, तर जेवणच करूया. मग सिम्पल दाल तडका आणि रोटी घेतली, दोन रोटी आणि दाल तडका थोडा खाऊया आणि मग कंटिन्यू करूया. आता नाश्ता नाही करत आहे, सरळ जेवणच करतो आहे, कारण जेवणाचा टाईम तसं पण झालं आहे आणि इथे त्यांनी नाश्ता बंद केला आहे. असं काही छोटंसं रेस्टॉरंट आहे इथे. तर थोडंसं जेवण घेऊया, दाल तडका मागवला आहे आणि रोटी. इथे राजमुद्रा प्युअर व्हेज आहे. इथे थोडंसं आपण गाडी इथे लावली पार्किंगला आणि हा छोटासा रोड इकडे जायचा आपल्याला खडकी पिंपळगावकडे. चला काहीतरी खाऊन घेऊया. चला आपलं जेवण आलं आहे, रोटी घेतली आणि सिंपल दाल तडका. चला जेवण घेऊया, भरपूर भूक लागली. चला जेवण झालंय, पावणे दोन पाच झाले, अजून आपल्याला पंधरा मिनटं लागतील पोचायला, तर निघूया. तर बर बऱ्यापैकी ऊन झालंय, दोन वाजले बरोबर. चला निघूया पटकन खडकी पिंपळगावकडे. फायनली आपण अडीच वाजता पोचलो पिंपळगावमध्ये, कारण इकडनं रोड पूर्ण बंद होते. मग कसं तरी कसं तरी रोड चुकलो होतो मध्येच, तर शेतात शेतातनं साईडनं साईडनं घालून मी आत्ता एका रोडवर आलो आहे बाहेर. तर हा आपला जातो पिंपळगावला, तीन मिनटं दाखवत आहे. तर पूर्ण रोड खराब होता आणि म्हणजे फोर व्हीलरचा नव्हताच, टू व्हीलरने यायचं होतं. तर मी विचारत विचारत जरा गावकऱ्यांना साईड साईडनी साईड साईडनी कशी तरी काढली गाडी बाहेर, कारण भरपूर कच्चा रोड होता आणि कळतच नव्हतं कुठनं जायचं. दोन तीन वेळा तर मी बाहेरून बघितलं की रस्ता आहे का, एवढा खतरनाक रोड होता. आता पोचलो पिंपळगावमध्ये, तर आपण बघूया आता दोनच मिनटात पोचतोय.
अडीच वाजले. कसं तरी रोड शोधत शोधत मी पिं पोचलो आहे पिंपळगावला, फोर्टच्या जवळच. गाडी इथे पार्क केली. हे बघा, हा फोर्टचा बाहेरची जागा आहे. तर आपण आता आतमध्ये फिरून, गाडी बघ कशी झाली, पूर्ण खराब झाली. कसं तर कसं तर रोड शोधत शोधत मी आलो आहे. रोड खूप खराब होता. हा आपला आतमध्ये आल्यावर महादरवाजा बुरुजाच्या साईडचा. ह्या दिवड्या आहेत त्यावेळच्या दोन्ही साईडला. इकडे एक मंदिर आहे. इकडे वरती पण जाऊन बघता येते बुरुजावरती. आपण जाऊया येताना, आधी आतमध्ये फिरून बघूया काय काय. हे एक मंदिर आहे, जरा आत जाऊन दर्शन घेऊया. इकडे मोठा नंदी आहे. हे पण मंदिर त्यावेळचंच वाटतंय. ओम नमः शिवाय. तुम्ही पण दर्शन घ्या. चला, दर्शन झालंय, आपण बाहेर जाऊया. किती मोठा नंदी आहे आणि आतमध्ये शिवलिंग आहे. थोडं आतमध्ये चालून आलो दोन मिनटं, कारण इकडे घाटावरती यायचं होतं मला. तर आपण आता इकडे घाटावरती आलो आहे आणि इथली थोडक्यात माहिती आणि इतिहास जो आहे मी तुम्हाला सांगतो. हे बघा, हे आहे उदाबाई होळकरांचं समाधीस्थान. हे त्यावेळचं बांधकाम आहे. बघा, अजून आहे तसं आहे. आणि इकडे एक मंदिर आहे. तर इथे फोटो काढू नका असं लिहिलं आहे, पण मी हळूहळू जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवतो. आणि समाधीपासूनच इकडे समाधी आहे. दोन मिनटं आपण आलं की या घोड नदीच्या घाटावरती येऊन पोचतो आहे. इथे एक शिलालेख पण आहे. तर ह्याचा काय मिनिंग आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा व्हिडिओच्या खालती पेस्ट करेल. तर असा हा घोड नदीचा घाट आहे. हा जो घाट आहे हा श्रीमती हा ahilyabai holkar यांनी बांधला होता. तर हा घाट खूप प्रसिद्ध आहे त्यासाठी की जेव्हा ahilyabai holkar होत्या त्यावेळी हा घोड नदीवरचा घाट त्यांनी बांधून घेतला होता. आणि इथून पुढेच पलीकडे राजवाड्याचा दरवाजा आहे, पण जे आता पडझड झाली आहे बऱ्यापैकी, त्यामुळं जास्त काही दाखवायला नाही आतमध्ये. पूर्ण एकदा बुरुज तेवढा आहे मेन, आणि परत हा घाट आहे जो त्यावेळचा आहे. बाकी सगळं पडझड झाली आहे, आतमध्ये काहीच नाही आहे, बघून आलो मी. तर हा घोड नदीचा घाट बघायसारखा आहे आणि आतमध्ये जो बुरुज आहे मेन तेवढाच. तर असा हा घाट आहे जो ahilyabai holkar यांनी बांधला होता त्या काळी. खूप सुंदर घाट आहे, परिसर, घोड नदी आहे ही आणि इथूनच पुढे समाधीस्थान आहे. तर एवढंच आहे इथे, जास्त काही नाही आहे बघण्यासारखं. तर ह्याची जी हिस्ट्री आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की जेव्हा हे जुन्नर संस्थान किंवा आजूबाजूची गावं जेव्हा हा सुभेदार मल्हारराव होळकर यांच्याकडे होती तेव्हा त्यांनी या भागातील पाहणी करण्यासाठी या भुईकोटांची निर्मिती केली होती. तर जवळजवळ सहा भुईकोट या आजूबाजूच्या परिसरात आहेत. तर सगळे तर आपण नाही बघू शकत. तर आपला मागचा वाफगावचा आणि हा खडकी पिंपळगावचा दोनच आपण बघतोय. आणि बऱ्यापैकी वाफगावचा जो होता तो जास्त चांगला आहे, हा पिंपळगावचा जो आहे तो बऱ्यापैकी ढासळला आहे. तर मेन जो बुरुज आहे तिथून एक दोन मिनटं आत चालत आलं की मग अशी गोदाबाई साहेबांची समाधी आहे. आणि बाकी हा घाट आहे जो अहिल्याबाई होळकरांनी त्या काळी बांधला होता. तर बाकी तर जास्त असं काही बघण्यासारखं नाही आहे. तर मध्ये आधी रस्ता चुकत चुकत कसं तरी येऊन पोचलो मी खडकी पिंपळगावला आणि इथल्या परिसरामध्ये. आता एकदा फक्त बुरुज दाखवतो तुम्हाला जो मेन आहे, त्याच्यावरती जाऊन जे रस्ता आहे जायला तर तिथे एकदा जाऊया आणि मग तुम्हाला तो एक कशा कंडिशनमध्ये आहे ते तुम्हाला दाखवतो. ही गोदाबाई होळकरांची समाधी आहे. तर फोटो वगैरे काढण्यास मनाई आहे, तर आता मी बंद करतोय. इकडे एक तुम्हाला एक जे मंदिर दिसतंय त्याचं पण बऱ्यापैकी काम सुरू आहे, मला वाटतंय नवीन बांधकाम वगैरे चालू आहे, हे पण त्या काळातलंच आहे. आणि एक आहे या साईडला, तर हे पण जे आहे ते त्या काळातलंच मंदिर आहे. तर ह्याची जे पण मंदिरांची नावं वगैरे आहेत ती मी तुम्हाला खाली व्हिडिओमध्ये टाकतोय. आणि आता आपण जो बुरुज आहे तिथे मी निघालो आहे. हा मेन जे बुरुज आहेत त्याच्यावर जायचा हा रस्ता आहे. तर दोन मिनटं वरती जाऊन बघूया, आपल्याला पूर्ण मला वाटतंय लांबपर्यंत दिसेल की काय काय आहे आजूबाजूला. तर हा मेन बुरुज आहे तोच एक राहिला आहे, बाकी तर आतमध्ये तटबंदी वगैरे अशी काहीच नाही आहे. तर हा असा वरती बुरुजावरनं पिंपळगावचा नजारा. इकडे नदी आहे, ही तुम्हाला दिसते ती गोड नदी, त्याच्यावरतीच पलीकडे घाट होता आणि असा हा परिसर. चला इथून खाली उतरूया आता. तर हा होता आपला पिंपळगाव खडकीचा मल्हारराव होळकरांनी बांधलेला भुईकोट किल्ला आणि ahilyabai holkarंनी बांधलेला नदीवरचा घाट. चला, तर हाच होता आपला आजचा व्हिडिओ खडकी पिंपळगावचा. जास्त काही दाखवायला नव्हतं, एक घाट आणि हे एक दोन मंदिरं तेवढीच होती आणि हा बुरुज. तर इथं नाही आला तरी चालेल, असं काही बघायसारखं नाही आहे, पण वाफगावला जो आहे तो नक्कीच बघायसारखा आहे. तर हा व्हिडिओ मी तर संपवतो. इथून आता मी मंचर मार्गे परत आता रिटर्न निघालो आहे. तर बरंच ऊन लागलं, कारण वाफगावला गेलो आणि तिथून सरळ इकडे चाललो. मला वाटलेलं अर्धा तास लागेल, पण एक तास जवळजवळ लागला, कारण मध्ये रोड वगैरे खूपच खराब आहे आणि कसंही बंद करून ठेवलेत, गाड्या जायला जागा नाही काय नाही, त्यामुळं. तर आता मंचरवरनं राजगुरुनगर मार्गे म्हणजे बायपास करून मी निघालो आता सरळ घरी. तर हा व्हिडिओ मी तर संपवतो. इथं परत बदला असेल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटतो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन ठिकाणी. असा सपोर्ट राहू दे तुमचा, जसं मला पॉसिबल आहे तेवढं मी व्हिडिओ नवीन नवीन तुमच्यासाठी आणतच राहीन. तर हा व्हिडिओ तर संपवतो आहे. खडकी पिंपळगावमधून दुपारच्या तीन वाजता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.